परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या केडगाव या ठिकाणी जगदंबा तरुण मंडळ शिवमुद्रा ग्रुपच्या वतीनं रेणुकामाता अखंड हरिणाम सप्ताह गेली 20 वर्षांपासून पार पडतोय. याही वर्षी 14 मार्चपासून हा सप्ताह सुरू झालाय. सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी 15 मार्चला हरिभक्तपरायण अनिल महाराज तुपे नाशिक यांचं हरिकीर्तन झालं. सप्ताह कालावधीत काकडा, ग्रंथराज तुकाराम गाथा पारायण, भागवत कथा, हरिपाठ आणि हरिकीर्तन असे धार्मिक कार्यक्रम पार पडतात. सप्ताह काळात अनेक नामवंत कीर्तनकारांची कीर्तनं या ठिकाणी होणार आहेत. आयुष्यामध्ये 3 गोष्टी झाकून ठेवल्या पाहिजेत. पहिली साधना, दुसरी संपत्ती आणि तिसरे संबंध. तुमचे कुणाबरोबर कसे संबंध आहेत ते लोकांना सांगू नका, यामुळं संबंध कधीही टिकत नाहीत. तुमच्याकडे किती संपत्ती आहे ते लोकांना सांगाल तर संपत्ती नष्ट होते आणि साधनेचा प्रचार कराल तर ती भ्रष्ट होते, असं हरिभक्तपरायण तुपे महाराज यांनी सांगितलं.
स्नान वेगळं आणि आंघोळ वेगळी. सूर्योदयाच्या नंतर होते ती आंघोळ असते, सूर्योदयाच्या आत होतं त्याला स्नान म्हणतात. स्नान करताना शिवपुराण सांगतोय पूर्व दिशेला तोंड असावा. तो तांब्याचा गोला असतो गंगा, मला तोच ऐकायचा होता गंगा. त्याचं नाव गंगाळ नाही, त्याचं नाव आहे गंगाजळ. पण त्या गंगाजळचा गंगाळ केला, तेही कुठे तो वरती टांगून ठेवलाय. ज्या दिवशी आपल्याला बाहेर काढता त्या दिवशी तो बाहेर आला तर आला. हो असलं. आणि मुक्यानं स्नान करायचं नाही. हर हर गंगे हर हर गंगे. उद्यापासून सुरुवात करा बरं का. तुम्ही सगळ्या केडगावच्या माझ्या बहिणी, मी तुमचा भाऊ. अरे कुणीतरी हो म्हणणारा, महाराष्ट्रभर फिरणारा भाऊ मिळतोय का ना करता. येईल रक्षाबंधनला आणि भाऊबीजला तुमच्याकडं. का माहिती का, वारकरी संप्रदायाची सगळ्यात मोठी एक मेघ सांगतो तुम्हाला. आज कुणीही सगळ्यात जास्त मानलेल्या बहिणी जर कोणाला असेल तर वारकऱ्यांना आहे. कारण मानलेली बहीण, ज्या वेळेला बहीण हे नातं लागतं ना, तिथं विकार तयार नाही होत, विचार तयार होत असतात. कारण बहीण या नात्याची आज गरज आहे. पण अधिकार केवढा, जगाचा ग्रास करणारा काळ थरथर कापतो. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे, ते तुकोबाराय म्हणतात निधी नाही रंक आहे अनाथ आहे वराडी आहे. किती किती गंमत आहे. म्हणजे मोठ्या माणसानं स्वतःला झाकून राहावं. थोडं उलट बोलू का, ज्याला मोठं व्हायचं असेल त्यानं स्वतःला झाकून राहायचं. कर्म चांगली ठेवा, तो मोठा झाल्याशिवाय राहत नाही. तुमचं काय मत आहे कोणास ठाऊक, प्रचारानं माणूस मोठा होतो होतो की नाही मला सांगता येणार नाही, पण शास्त्र सांगतं झाकल्यानं माणूस मोठा होतो.
विचारा समर्थांना, अभ्यासी प्रगट व्हावे नाहीतरी झाकून असावे, प्रगट होऊन नासावे हे तो बरे नव्हे. तीन गोष्टी झाकायच्या, कोणत्या कोणत्या ऐका. एक, त्या मावशीला म्हणा डोळे उघडे ठेवा मग ऐका काय काय झाकायचं ते. डोळे झाकून नका ऐकू, पाठीमाग त्या बा आता ज्या झोपल्या त्याच मागं पाहू राहिल्या नेमकं. काय गंमतच आहे हो. अहो एवढ्या याच्यामध्ये झोप येणं म्हणजे बरं, आपलं कीर्तन वेळ जर झाला, जास्त वेळ झाला तर माही चुकी म्हणता येईल, पण मागून घेतले मी 5 मिनिटं. एवढा मोठा, एवढी लाईटिंग, एवढा मांडव, सप्ताह करायचा असला वजनातच करायचा राव, टंगळ मंगळ नाही. असलं सिस्टीम एकच नंबर आहे, सिस्टीम खासच. आणि हे मृदंगाचार्य, गायनाचार्य, जाऊ द्या थोडा पैसा जातो, पैसा गेला पण नादच केला. असा करायचा, नाद करायचा तर असा करा. सुंदर चोपदार ते है झंगशांग टोप्यान, काय पाहायचं काम नाही. असलं सुंदर वातावरण, एवढ्या बाया, एवढे माणसं, एवढे पोरं, एवढे म्हातारे, एवढ्या म्हाताऱ्या, एवढा दांगडो, एवढा गोंधळ, एवढा गर्दा, आणि याच्या झोप काय डेअरिंग घेत्या मावशीची. जाऊ द्या, तुम्ही मनावर घेऊ नका, तुमचं निमित्त केलं आणि फवारणी करून घेतली. ऐका आता कोणत्या तीन गोष्टी झाकून ठेवायच्या. एक साधना, दोन संपत्ती आणि तीन संबंध. या तीन गोष्टी झाकून ठेवायच्या. बघा काय लाभ मिळतो जीवनात तुम्हाला. एक साधना, दोन संपत्ती आणि तीन संबंध. तुमचे कुणाबरोबर कसे संबंध आहे हे लोकाला सांगू नका, संबंध टिकत नाही. तुमच्याकडे किती संपत्ती आहे लोकाला जर सांगाल तर संपत्ती नष्ट होते, आणि साधनेचा प्रचार कराल तर साधना भ्रष्ट होते. म्हणून विनंती करून चाललो आपल्याला, झाकून ठेवा. तीन गोष्टी झाकायच्या. साधना किती नामचिंतन केलं नका सांगू लोकाला. 11,000 वर्गणी दिली, छाती काढून चालायचं नाही गल्लीतून, पठ्ठ्याचे 11,000 गेलं ना पुण्य, सांगत कशाला बसला. हा झाकून ठेवायचं. पंढरपूरची वारी केल्यावर गावात बॉम्बा मारीत फिरायचं नाही. पंढरपूरला गेलतो, पंढरपूरला गेलतो, गेलं ना पुण्य. साधना झाकून ठेवा. मला वाटतं ज्ञानोबा याच तत्वाचे आहे. ऐका ओवी किती गोड सापडली एक मला आता. नाना कृषी वळू आपुले, जे पांघरवी पेरिले ते जागिले पदरी दान पुण्यागा. शेतकरी शेतात पेरतो आणि पाठीमागे एक जण काय करतो, झाकीत चालतो. झाकलं का उतार चांगला होतो बरं का, झाकणे. शेवटचा मुद्दा झाला कीर्तन माझं, इकडे लक्ष द्या.
हनुमंतराय सुद्धा त्याच तत्वाचे, ज्या तत्वाचे तुकोबाराय माऊली त्याच तत्वाचे, हनुमंतराय त्याच तत्वाचे. विचारला हनुमंताला, आई साहेबाचा शोध करायला गेले होते, बिभीषणाच्या महालामध्ये हात धरला बिभीषणानं, हनुमंता कथा सांग, तू रसिक आहे कथेचा. श्री राम कथा सांगितली. बिभीषणाच्या डोळ्यात भावाश्रू आले. जाता जाता बोलला बिभीषण, काय हनुमंता एवढा मोठा कथाकार आहे.
यावेळी बच्चन कोतकर, राघू ठुबे, नवनाथ कोतकर, भागीनाथ कोतकर, श्याम कोतकर, नवनाथ मासाळ, अजित कोतकर, विशाल पाठक, अमोल कोतकर, विकास कोतकर, सोमनाथ कोतकर यांसह परिसरातील महिला आणि भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.